नमस्कार, महत्वाची बातमी पाहूया. अमरावतीच्या तिवसामध्ये अवधूत बाल गणेश मंडळ तळेगावच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूरमध्ये 4 सप्टेंबर रोजी अवधूत बाल गणेश मंडळाच्या वतीने भव्य असं रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अवधूत बाल गणेश मंडळ हे त्यांच्या नाविन्यपूर्ण कल्पनाकरिता खूप प्रसिद्ध आहे. तिवसातील तळेगाव ठाकूर येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्र यांच्या अंतर्गत शिबिर घेण्यात आले आहे. या शिबिरामध्ये हृदयाची तपासणी, ECG, मधुमेह, स्त्रीरोग निदान, बालरोग निदान तपासणी, त्वचारोग, रक्त तपासणी तसेच इतर तपासण्याही केल्या गेल्या. या शिबिरामध्ये रोग तपासणी तसेच औषध मोफत वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर सुनील राठोड, वैद्यकीय अधिकारी, निवृत्ती काळपांडे, आरोग्य सहाय्यक, हिवरकर आरोग्य सेवक, श्री नागदिवे लॅब टेक्निशियन, कुरळकर मॅडम आरोग्य सेविका, शेंद्रे मॅडम डाटा ऑपरेटर, सौ थोरात आशा सेविका, गडकाटे आशा सेविका, अनिकेत बादशे यांनी आरोग्य शिबिर व्यवस्थित पार पाडले. तळेगाव ठाकूरमधील बऱ्याच लोकांनी या आरोग्य शिबिरामध्ये लाभ घेतला आहे.
आज दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी श्री अवधूत बाळ गणेश मंडळ येथे श्री गौरव गोडबोळे यांच्या अध्यक्ष यांच्याशी संपर्क साधून आपण तळेगाव ठाकूर येथे मोफत आरोग्य शिबिरचं आयोजन आज इथं तळेगाव ठाकूर इथं करण्यात आलेलं आहे. तरी इथे आपण BP, sugar तसेच काही इतर रक्त चाचणी जे असेल ते, ECGची मशीन आहे, आभा कार्ड आणि गोल्डन कार्ड या सगळ्या सुविधा आपण इथं उपलब्ध करून गावकऱ्यांना सोय सुविधा प्रोव्हाइड करतो आहे. तरी माझी विनंती राहील गावकऱ्यांना की सगळ्यांनी इथं गणेश मंडळ येथे उपस्थित राहून आपली जे काही आरोग्य तपासणी असेल त्याचा लाभ घेऊन आमच्या शिबिराला सक्सेसफुल करण्यात यावं.